बायको माझी लाडाची ग लाडाची, आंब्याला आली कैरी पाडाची.
अरे आंब्याला आले कैरी पाडायचे.
हा मग काय याला काय चिकूच्या झाडातली ती कैरी का पपईली ती?
अहो काय हो, झाडाला येते फक्त.
मग मी कुठं काय म्हणलो? मी म्हणलो काय जमिनीतून उगती?
बरं बस शांत आता. बरं नाही बाबा बोला तुम्ही.
शांत बसायला आलो का मी? आता फिरायचं आपल्याला, एन्जॉय करायचा आहे, शांत बसायचं नाही, मजा करायची.
हा बरं मी काय म्हणते, संध्याकाळी मला शॉपिंगला जायचं ना आपण?
आता पिक्चर बघायला जायचं आधी, मग शॉपिंगला जायचं. हा
हा पण पिक्चर बघायला गेलो मग तुम्ही नंतर मला शॉपिंगला नाही न्यायची आहे का नाही?
बरं आधी शॉपिंगला जाऊ, हा पिक्चर मग बघू.
हा आधी शॉपिंगला, पिक्चर तर काय आपण असं पण बघतो.
पैसे राहिले तर पिक्चरला जाऊ.
म्हणजे आता तुमच्याकडे पैसे पण नाहीत का?
आहेत माझ्याकडं एक दोनशे अडीचशे रुपये आहेत आपल्याला शॉपिंगला.
दोनशे अडीचशे रुपये शॉपिंग होती?
हा दोनशे साठ आहे, दोनशे साठ.
काय तुम्हाला काय वाटतं का दोनशे रुपयाची मी साडी, मला साडी घ्यायची आहे.
मग साडी घे दोनशेची आणि एक चाळीस रुपयाचा ब्लाऊजचा पीस घे, झाली तुझी दिवाळी.
हा अरे देवा, अहो माझी साडी दोन दोन हजाराची असती हो.
अगं दोनशेची घे. एक काम करू, आज दोनशेची घे, पुढच्या आठवड्यात दोनशेची घेऊ. दोन हजार दहा साड्या त्या दहा. अरे तुला किती वर्ष जाते? दहा वर्ष. हा
मी ह्यासाठीच लग्न केलं आहे का नाही, दोनशे रुपयाच्या साड्या घालण्यासाठी.
घेऊ ह्यो शर्ट आठवतो तुला? कोणी घेतला होता? तुझ्या बापाने शर्ट घेतला होता मला.
हा माहिती.
हा आणि तोच घालतोय मी अजून.
मग तुमचं काय, तुम्हाला कोण बघणार आहे? मला गावातले चार लोक बघतात, मला विचारतात. हा मग काय घरातच फिरू का गोल गोल?
तुला गावात कशाला जायचं फिरायला? हा अगे तुला माहिती आहे ना गावात किती गावंढळ बाई आपल्या गावावरच हिंडत.
हा काय हा ओ
तुला काय भारी साडी रावी. हा
ओ मला काय माहित नाही बरं का, तुम्ही आज कोणाकडून पण पैसे घ्या आणि मला साडी घ्या म्हणजे घ्याच.
नाही नाही पैसे नाहीत माझ्याकडे, अडीचशे रुपये आहेत.
हे बघा मी जाईन बरं का घरी.
घरी आण, चल मग, चल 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 घरी. कॅन्सल करू शॉपिंग, उद्या जाऊ. हा नाही नाही पिक्चर नको आता, उशीर झालाय.
चला पिक्चर बघाय जाऊ आज.
पिक्चर आहे काय झालं माहिती का, ते भूताचा पिक्चर आहे आज, तू घाबरते ना रात्री आरबळशील. हा
मला माहिती ना तुम्ही उगाच मला इथं ना भटकवायला आणलं आहे का नाही?
अर हे काय Purva theatre is full.
Purva theatre is full.
हे का ना सीट बुक आहेत सगळ्या, तिकीटच भेटणार नाही आपल्याला जाऊन.
जाऊन दे, चला आपण घरी जाऊ. तुम्हाला ना मला शॉपिंग करायची ना मला पिक्चरला घेऊन जायचंय ना मला फिरायला घेऊन जायचंय, फक्त मला ना घरातच गोल गोल फिरवा तुम्ही.
बरं एक काम करू, ते पोंगे खाऊन येऊ गावातून आपण, पोंगे लय भारी लागत आहेत.
काय पोंगे सोंगे तुम्हीच खा, मी चालले घरी.
चल अगं थांब ना, मला येऊ दे मग. अगं गेला असतो अडीचशे रुपये तर आपण काहीतरी घेऊ ना.
जा तिकडं.
हा तुला सॉक्स घ्यायचे होते, फाटले होते ना सॉक्स.
काय म्हणते काय म्हणते चंपे, आज काय करते भाजीला?
भाजीला काय करणार नाहीये, दिवाळी आली, एखादी साडी बिडी घ्यायची मला, त्याचं काय नाही.
हा घ्या ताई साडी तो काय काय मो मोकळी नाही बसेल तू?
आता काय हे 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 काय धागे बिगे निघायला लागले ना पार, काय हे?
नाही नाही मोकळी बसली काय काय
हा एखादी साडी बिडी मला अं, बोंबलाची भाजी बिजी काय बनवणार नाही.
बॉम्बलाची भाजी बनव, बॉम्बलाची भाजी बनव.
लय तुम्हाला चांगलं चुकाट घातलं आता मी. अं, म- मला काय चार पाच साड्या घ्या आता, जरा दिवाळी पण आलेली आहे, समजलं?
इकडे सरक.
सर इकडे काय बोल अरे बा तो नाही लय लांबच आहे मला अजिबात करमत नाही.
काय इकडे तिथं सरकून काय होणार आहे मला? हो तुम्हाला करमाला तसं काय लय माझ्या प्रेम उतू चाललंय तुमचं.
हा खरंच आता काय सांगा तुला.
हो ना, काय बोलणार. हे काय हे काय असे भूतासार
काय करतो बाबरा?
काय नाही बसले का?
भूतासारखे आले?
काय ती
हा नाही म्हटलं असे भूतासारखे का आला तो असे पारा डोळे वाटारून?
तुला समजत नाही का?
हा
पाहून आला पटकन आठवाला.
कुठला पाहुणा?
मग मी कोण आहे?
हा पाहुणा आहे?
हम्म.
बांधदेशी लावून दे तुझ्या नवऱ्याला एकटा. What what ना
आ! आ- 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 का- काय असं खेकसायला काय आलं माझ्यावर?
चहा करून आण पटकन.
अहो पण तुम्ही म- मित्र आहात ना?
दोन चार अंडे बोर्ड लवकर बाय.
काय चाललंय हे?
फोड ना
कस काय काय फोडू तुम्हाला? फोडू का तुमचे डोळे फोडू?
त्याला.
हा
हिच्या जाऊ मुंडका पाय दे तेव्हा हिला कळन माणसामध्ये विचार का घालती. होट उठ उठत का नाही?
हा काय झपटलाय की काय? झपटलाय की काय?
उठ उठते का नाही?
हा हा काय झपटलाय की काय?
उठते का? नाक पुढे का बुकीता?
नाही, मी मी जाते ना, मी जाते मी जाते मी जाते.
वोट
हा, चला चला.
हा नको नको जाऊ,
हा
हा वोट
नको जाऊ.
नको जाऊ. अहो मग बोला तुम्ही, नवरा आहे ना माझा.
मी नाही बोलणार भाऊ.
नाही
मला काय वाटत नाही.
समजत नाही या आईची डुकर. मी ते आले का पाहुणे पाणी आण. वोट उठ पाणी
हा का?
पाणी आण म्हणते ती. हा वा रे वा, ये का नाही पाणी आजचे दिवस?
घ्या. आ, पाणी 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 पे- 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 प्या.
हं? जरा गुलाम होय गुलाम होय.
अ, गुलाम हो? गुलाम म्हणजे कसं व्हायचं असतं? अहो, तुम्ही काही बोलत का नाही? हा असं झपाटल्यासारखं काय बोलतोय?
हिच्या जाव बाना बाना दोन चार लावून देईन ना मग तवाही देणार राहीन.
तुम्ही तिकडे सारखं मला भीती वाटते.
इकडून ये, इकडून ये. मला तिकडून बिया वाटत आहे.
एडा बस
हा
बस
बस.
बसते.
त्याला लावून दे फक्त फटका.
काय लावून देऊ? अ, तुम्ही द्या ना मला लावून, मला सांगताय तर.
नाही नाही, मी नाही लावणार.
अहो काय माणूस आहे का बाई आहे तुम्ही?
नाही मी नाही.
बांगड्या भरा हातामध्ये.
लाकूड नाही कर बाबरा पडेल लाकूड.
क- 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 कशाला कशाला पाहिजे?
हा लाकूड लाकूड जर आणलं ना फार फोडून काढी तुला. बस शेड मुकाडे ना.
बस बस.
आणि एवढून पुढं घरात पाय का दारात पाय? हा घरात पाय का दारात पाय, पटकन चहा झाला पाहिजे.
अहो पण तुम्ही माझ्या तेवढी दा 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 करणार आहे मी, चहाच करणार आहे, चहा करणार आहे मी, करणार आहे मी चाय, चाय करणार आहे, करणार आहे चाय.
काय म्हणते काय म्हणते? हा हं? जाऊन दे तवर जाऊन दे. माणूस म्हणतोय फार ते तोंड पुढं हातात देईन बाबूराव. आपला राग लय आणि राहतो.
हा
राग घेत राग जर आला ना
बरोबर.
हम्म.
मीला फाशी देऊन टाक, फाशी डायरेक्ट.
फाशी?
हा
अहो मला जी- जिवंत राहायचं, मग सुंदर जग बघायचंय मला.
हं?
कोण आहे विचारा तू.
फाशी नका देऊ.
हं?
अ, तुम्ही कोण पण?
कोण म्हणजे त्याचा मित्र आहे मी, बाबूरावचा मित्र आहे.
हा मित्र आहे मला मित्र.
मी काय बोलते मग यांनाच फाशी द्या ना, यांना लक्षात येत नाही तुम्ही कोण आहे ते.
मोर मोर बोलत
आ, अ, नाही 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 नाही.
अरे बोल लवकर जास्त मारील तो तुला.
हा वय अंडे बेटे घेऊन होय दुकानातून.
का तू
आ, आ,
भेटत आहे का?
आ ते मधल्या मधल्या डील मला टाल पर तुम्ही खा. जरा आडावाडा केला ना ठेशी ना तुला.
मला पण ए अरे मित्र आहे ना आपण दोघं.
हा जिवंत ठेवणार नाही तुला, जिवंत
अहो पण
तुला काय टेस बाय बाय कुठेच पण मला नको टेसू.
जिवंत गाड्या बी आणणार.
अहो तुमचं काय डोकं फिरलंय?
हा तुला जिवंत गाड्या बी आणणार नाही, जिवंत आपल्यासारखं राग राग आले जिवंत मारण्याला जिवंत. तू गप मध्ये मध्ये बोलत.
जिवंत राहा. आ!
त्याच्या बायकोला असंच करतो घरी गेल्यावर.
हा आपल्या पुढं कोणी येऊ
हा का? अहो पण मी बायको नाहीये तुमची, मी याची बायको आहे.
गा बस. मान त्याच्या तोंड नवरा मान मान नवरा मान
नाही
मन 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 गडी बरोबर ना.
मान मान
नाही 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 नाही
अरे मन जाऊ रे.
मान तिकडे नाही फाशी देईन तुला,
नाही.
मन
मी बोलते मी
फाशी देईन तुला.
मन गडी बरोबर.
बोलते मी बोलते अम, आ, तुम्हीच नवरा आहे माझे.
मान मान नवराच आहे. हा हा सहज तर ठीक,
हा, हा.
हा रोज येत जाय.
नाही तर मग आहे ना. हा
रोज का तुम्हाला फाशी द्यायला?
अरे बघ नाही का तुम्हाला रेटत नाही ना.
मग काय रेटत नाही?
आता आता एवढं पुढे आहे ना, एवढं पुढे येळभर तिकडे संध्याकाळी इकडेच राहणार आहे.
हम्म.
तू काय काय तू काय नखरे करते सगळं पाहतो.
ऐका ना, मी काय बोलते, म्हणजे आपण शांत चित्ताने बोलूया.
शांत बिंत नाही.
हे काय शांती काल शांती बोली ती.
शांतीचा नवरा मेला, शांतीचा नवरा मेला, ती रांडकी झाली.
हा हा ती तेव्हाच
हा
हा शांतीचा नवरा मेला, रांडकी झाली.
मोकळी येत ती. हा
आणि मी तुला सुद्धा रांडका करायला येणार नाही.
हा
ए बाबा मी आहे ना.
हा हा आपला राग आलो त्याला काय राग आलो कोण मा रागावर रागावरतो का मला?
म्हणजे मला मारतो का? हिला मार पण मला नको मारू. नाही
अहो अ, पण बायकोचा नवरा म्हणजे तिचं संरक्षण कवच असतं आणि तुम्ही मला त्याच्या तोंडात
या
नाही नाही, मला बी वाटत भूताचं नाही
देताय.
या स्वांग मी ते घरात पाय का दारात पाहिजे पटकन पुढे चहा आला पाहिजे आणि इथं बसून बसून आधी या आईचे डुकर मी त्या डुकरीचे.
नाही. हा हा आजी पळाली पाहिजे. हा तो आडवायचे.
अहो काय चाललंय काय?
हा
हा बोलतोय, तुम्ही इथून मला बोलताय.
अरे मग ऐकायचं मित्र आहे भावाला तो.
श्श, मला तर
मित्र आहे तो भावाला.
त्या मान्यानं बाबराव मी लय राग शांत केला, नाही तर इतक्यात आहे ना हिला मी फोडून काढलं तर फोडून.
नाही खरंच खरंच. हा
मला अहो पण मला मार खायचा काय
हा फोडून काढलं असतं.
टरबूजवानी
संबंध?
हा
टरबूजवानी.
काय
टरबुजावानी फोडल्याची टरबुजावानी.
हा
अहो पण माझं काय संबंध मला सांगा ना, तुम्ही असं काय करताय?
हा तो काय समज म्हणजे फिरून बोलते फिरून बोलते.
उठ त्याच्या दार त्याच्या टाक नाही दोन.
हा
तुका केळा पाहते का?
हा तू फिरून बोलते की
हम्म.
हे बघा मी काय बोलते, मी मी बनवणार आहे जेवण, तो उद्या बनवते मी जेवण, उद्या उद्या
हा.
उद्या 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 उद्या
हा.
मी मी उद्या बनवते, आता बनवते मी, आता बनवते मी, अहो मी आता बनवते, बनवते मी आता.
उद्या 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 उभे राह, उभे राह पाहिली, उभे राह, हा उभे राह,
अरे
वाचव मला, वाचव वाचव
उभे राह.
अरे
हिला जगून निघाल.
अरे बायको मावाली
वाचव मला, अरे वाचव मला, वाचव वाचव.
अरे
अहो काय
तू काय करू राहिला?
काय करू राहिलं म्हणजे
अहो माझ्या मागे लागला हा माणूस.
अरे अरे अरे
माझ्या डोक्यातून उठायला ही
अहो तुम्ही मला वाचवा, नवरा आहे
नाही रे मला
ही बाई,
ना तुम्ही माझा.
मला बी वाटत होत.
काय
ही बाई माझ्या डोक्यातून उठली. ही नकोच मला,
तुला काय ए, ए,
नाही काय
नको नको मला,
ए, अय, अय,
अहो पण मी काय
नको
अय,
केलंय?
नकोच मला.
काय तुला काय संबंध रे?
माझा याचा काय संबंध?
हा हिला फाडून टाकी, फाडून मी फाडून टाकी.
तुला संबंध काय?
आई ए बाबा काय झालं तुला?
अरे
ही बाई पाहिले माझ्या डोळ्यात रक्त उतरत लगेच.
फाडून टाकीन तू पॅन्ट
पण मी कोण नाही तुझी?
हा तू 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 गप रे, तू गप.
पॅन्ट फाडलेली शिवेवादी
हा
अहो आता काय झालं?
फाडून टाकीन.
अहो को याचा मित्र आहे आणि असा झपाटल्यासारखा माझ्यावरती धावून येतोय नुसता नवऱ्यासारखा.
अरे तो संबंध काय माझ्या आईला मारायचा?
ए तू नका बाई तोंड घालू.
ओ तुम्ही असं बोलणारे कोण हो तुम्ही?
तिच्या तगडच मोडून टाकीन मी.
ओ चांगले मोडणारे तुम्ही, अधिकार दाखवणार तुम्ही
हा हा
होय,
कोण?
हा
अरे काय झालं?
तुला काय चक्कर बिक्कर बसला काय?
हा आला घरी आपल्या, पण आता हिनं हिनं टपक्या द्यावं का पाणी, त्याचं गेलं डोकं खवळलं.
हा हा
हा
पाणी द्यावं का नाही टपक्या म्हणजे काय नवरा आहे काय?
अहो
दहा मिनिटांना पाणी देते मला.
ए,
दहा मिनिटांना पाणी देते, दहा मिनिटांना पाणी देते, दहा मिनिटांना
अरे अरे बाबा
अरे बाबा,
पाहुण्यात पाहुण्यात माझी इज्जत घालते,
नको रे, नको रे,
अहो वाचवा, माझी नको हात लावताय.
हे बघ,
पाहुण्या पाहुण्यात माझी इज्जत घालते.
नको रे,
एवढा हक्क दाखवू नको बर का,
नको रे.
हा हा हा
नीट राय नीट राय.
अहो का ती काय तुमची बायको आहे का?
हा
हा
तुम्ही हक्क दाखवताय?
हा?
बरोबर बरोबर
हा
हा,
बोललीस तू.
तू
अगं मित्र आहे बाळ तो,
आणि तुम्ही तिला मारताय कसे काय?
थांब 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 थांब, मी तिला जगून देणार
मित्र आहे मित्र.
मित्र मग डोक्यावर बसून
नाही.
हे बघ,
घ्या ना.
हा हा
बा तुला हातोय
हा हंता तुम्हाला लाज नाही वाटत का?
तुम्हाला काय हा
तुमच्या बायकोवर हात उचलतोय तो,
मी का मी त्याला घाबरतोय.
तुम्हाला मारता नाही आलं का?
घाबरतोय?
तुम्हाला तर मारलं पाहिजे ना आधी.
हा त्याने च- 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 खुर्ची घेतली, खुर्ची घेतली, खुर्ची खुर्ची
चटी काय चटी? ए
अय, याला
खुर्ची घेतली त्यांनी.
माग लपते, माग माग लपते, माग लपते, हा माग लपते.
आहे ना हॉस्पिटल मध्ये न्यावं लागल, येड्याच्या इस्पितळात न्यावं लागल. येड लागलेलं दिसतंय याला.
ए जाऊ दे ना आता, जाऊ दे ना.
थांब रे बाबराव, तुला नाही माहिती यांच्या तसेच चोंबडे लोंबले.
त्यांची काहीतरी दुश्मनी पहिली रे
हा नाही नाही
कोणाची
अहो आत्या,
दोघायची,
हा
काही होत काय?
असा अंदाज वाटू राहिला मला.
हा
ओ जरा तोंड सांभाळून बोला, समज ना तुमचे.
दुश्मनी का
या बाय बाबराव, ती मरण एक नाही तर मी मरण एक.
तू
हा तुम्ही मारा.
तूच तूच मर, तूच मर,
मग तुम्ही मारा मारा मारा, तुम्ही मारा मारा
हा नाही नाही,
तूच मर,
मारा, तुम्ही मारा,
त्याची सोय नाही तुला सुख पडणार.
तूच मर, तूच.
तुम्हीच मारा.
तुम्हाला नाही बोलणं माहिती, मी करतो ते बरोबर करतोय.
हा
काय माहित नाही.
हा मग तू
अहो हा झपाटलाय हा सुहास,
ए बाबा यो बाबा.
जा पडलं, जा पडलं म्हणते, जा पडलं, जा पडलं, जा.
हा झपटलाय, हा झपटलेला माणूस आहे.
अरे याला हॉस्पिटलला घेऊन जावं लागतंय,
आता कस काय न्यायचं आता?
हा येड्यांच्या हॉस्पिटल मध्ये,
आज
डोक्यावर परिणाम झाला, डोक्यावर.
येड्यांच्या हॉस्पिटल मध्ये
मी तीन डॉक्टर आप डॉक्टर मारेले.
यो बाबू
मारले.
हा ना, तुला आपटून मारावं लागत आहे.
हा डॉक्टर सुद्धा. हा हा थांब.
याला सलाय लावला लागतो ते याला त्याला लावायचा.
हा तू सुधारणार कधी, सुधारणार कधी?
ए बाबा तू काय येडा झाला का डॉक्टर?
त्याच्या डोक्यातच घालतो मी.
अहो पण मी हाय कोण सुधरायला
सोड तुम्हाला,
हा त्याला धर, त्याला धर लवकर,
तुमची.
सोड,
ती त्याला धरते का नाही,
ए अगं पोराला धर,
अरे अरे
त्याला धर,
पोराला ए
सुहास, अरे
नाही त्याला मार खाशी.
ए श्वास नको ना.
हा
हा हा पकडा ना तुम्ही, पकडा ना तुम्ही, पकडा ना, जा ना, पकडा जा.
वाढवा करायचंय का तुला? वाढवा करायचं,
हा
डोक्यातच घालतो ते.
वाढवा करू रे बाबा.
बिनलाज निघ ना आता तरी.
बिन लाजा म्हणू नको,
पोलीस केस करीन, पोलीस केस.
ओ तुमचं घर कुठं आहे?
बिनधास्त कर.
तुमच्या घरी हे सगळे राड दाखवा, तुमच्या बायकोपाशी हे
हा
एक थांबा थांबा थांबा, एक काम करा, याच्या बायकोकडे चला आणि तुम्ही ये- यांनी
नखरे दाखवायचे.
त्याच्या बायकोला रो बाबा.
कशी दमदाटी केली तशी
लावा.
बायको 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 खूप अकाउंट टाकेल मी.
करू आपण. चला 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 चला. हा आम्ही बघतो काय करायचं.
बरं मी काय होतो, जा जायचं काय
आम्ही दुसरं काढू, दुसरं काढू.
ओ
गरज नाही, जायचं काय गरज नाही. इड उभा रे बाबूराव, रा इड उभा. ये पुढे, पुढे ये,
आ! मी का पुढे येऊ?
आई ये आता रे,
ये पुढे,
अगं तो मला मारून टाकेल.
ये आता रे, काय करायचं नाही
पुढे ये, पुढे ये.
हा
हा याला फिरून बोलशील का तू?
हा नाही नाही बोलणार.
हा याला टायमा टायमा जेवण देशील का नाही?
देणार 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 देणार.
हा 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 मग तू बायको असून आई याच्या त्याच्या घरी भाकरी खायला काय जातो?
हा हा हम्म. अ, काय?
हीच वाढून देत नाही तुला?
अ,
हेच
हा त्याची माफी माग, माफी माग,
हा अहो त्यांना दुसऱ्यांची भाकरी गो गोड लागते. माफ करा माफ करा माफ करा.
माफी माग.
देशील ना जेवायला?
हा देणार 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 देणार.
म्हणजे याच्यामुळे केलं काय?
हा
आता मी काय मारणार आहे का भाऊ? तू ह्या बापाची लय हाडाड्या करत होती, त्याला ओदरत नव्हती, म्हणलो तिला ना मी ओदरतो.
हा म्हणजे यांना जमलं नाही ते तुम्ही केलं
हा
हम्म.
पण खरंय आत्या खरंच लय कुचक्यावाने वागतात बरं का, माझ्याशी पण आणि ह्यांच्याशी पण.
असं का? तुला नाही जमलं का मग?
सुना सुना सगळं कोणते थांब आहे बरोबर जा.
आता मी काय असं करू शकत होते?
सुनाचं कुचकावणी वागशील वागशील हं?
अ, नाही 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 नाही. ती पोरगी आहे माझी, पोरगी सारखी, पोरगी सारखी, पोरीसारखी वागवेन मी.
पोरीसारखी वागवशील ना, नवऱ्या जीव लावशील ना?
हा, नवऱ्याला पण जीव लावेन. हा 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 हा.
माझं काय नाही, माझं काय नाही.
म- तो तर माझा मुलगा आहे. हा, तो तर
बरं प- पडला का नाही फरक?
हा.
फरक पडला का नाही?
आता ऐका ना, तुम्हाला जर तसं वाटलं, हिने असं हाडाहाडे केलं, तुम्हाला फोन करतो.
मला लगेच आलं मी.
आ, नाही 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 नाही, नाही असू असं मी असं काही करणार नाही.
फोन करतो, नाही तर आणून घालतो घरी.
फक्त बंदर पाहून
हा.
नाही नाही अरे मी आई आहे तुझ्या, असं काय करतोयस
घरात कोंडू कोंडू मारीला
नाही नाही
तू?
मग तू अशी वागशील का वास
बरोबर आहे, हुशार आहे ते.
अहो नाही वागणार.
बाबूराव
रोज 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 दिसते का रे मला तू जेवायला जेवायला हा, आणि मग?
अ, अ, काय देऊ मी, काय देऊ? हा जेवायला मग तुम्हाला जेवायला देत नाही का मी?
काय?
हा
तसं नाही, टाइमवर जेवायला द्यायचं, उलट बोलायचं नाही.
हा. हा? आता सोन बायका कस काय बा मागायचं?
हम्म.
आता तिला त- त- नवरा बायको आहे, ते नवरा बायकोचं पाहते का आपलं पाहते?
बा बाबूराव ऐ तुला कुचकावानी केलं का माझ्या का आणून घाल एक तिला घरात आपटो आपटो मारीन, आपटो आपटो मारीन.
हा. बर बर चालेल.
नाही तर मला बोला बंदर रुपये कानात करून.
जर तिला रात्री मला नाही जेवायला दिलं तर
बरं
रात्री?
लगेच तुला बोलील.
अहो रात्री सगळे जेवायला बसतात ना.
ए काबेज ए काबेची बायको कशी करत होती, एवढं खुबा काढून टाकला खुबा डायरेक्ट अशी तगडी धरली,
हा. टाकलं येणार डायरेक्ट.
आह,
घर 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 फिरवून आपण.
ये हिनं जर हिनं जर तसं केलं ना, मेंदू काढून ठेवायचा मेंदू.
मेंदू.
हा डायरेक्ट.
हा
अहो अ, ऐका मला चक्कर यायला लागले. अ, मी आता चांगली राहील तुमच्यासोबत.
चहा सांगा चहा.
चहा करू राहिला आता वय.
अच्छा मी लगेच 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 आणते, लगेच आणते.
चहा चहा हा.
वाईला कर.
आ!